विधानसभा निवडणुकीच्या निमित्त विविध पक्षाच्या उमेदवारांनी आणि मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना प्रतिक्रिया दिल्यात. छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार अतुल सावे यांचं सकाळी त्यांच्या निवासस्थानी औक्षण करून स्वागत करण्यात आलं. त्यांच्या पत्नी सौ अंजली सावे आणि सून सौ ऐश्वर्या सावे यांनी पारंपरिक पद्धतीनं त्यांचं औक्षण केलं. या सोहळ्याला संपूर्ण सावे कुटुंबीय उपस्थित होतं. यावेळी सावे कुटुंबियांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. औक्षणानंतर सावे यांनी आगामी निवडणुकीसाठी आत्मविश्वास व्यक्त केलाय.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदान आहे, त्याचप्रमाणे संभाजीनगरमध्ये पण आहे आणि माझं मतदान हे खडकेश्वर या भागात आहे आणि इकडे आज मी माझं मतदान या म्युन्सिपल लायब्ररीच्या बूथवर केलेलं आहे.
कसं वाटतंय, आज महत्वाचा दिवस आहे, तिसऱ्यांदा तुम्ही उमेदवार म्हणून उभे आहात.
2014मध्ये आणि 2019मध्ये संभाजीनगरच्या सर्व नागरिकांनी मला आशीर्वाद दिला होता. मी दोन्ही वेळेस आमदार म्हणून निवडून आलो. पुन्हा एकदा 24मध्ये पण मी 10 वर्षात या शहराच्या विकासाच्या कामासाठी काम केलेलं आहे आणि अनेक प्रश्न ह्या शहराचे मिटवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात यशस्वी झालेलो आहे. त्याच्यामुळे मला नक्कीच खात्री आहे की संभाजीनगरचे नागरिक मला पुन्हा एकदा 24मध्ये आशीर्वाद देऊन निवडून देतील.
मध्य मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रदीप जयस्वाल यांनी मतदान केलं. नागरिकांनी देखील मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन केलंय.
शहरातील सर्व नागरिकांनी मतदान करावं अशी विनंती.
शिवसेना महायुतीचे उमेदवार तथा शिवसेना नेते अब्दुल सत्तार यांनी त्यांच्या पत्नी नफिसा बेगम तसंच कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावला. मतदान हे लोकशाहीचं पवित्र कर्तव्य आहे. आपला हक्क बजावून कर्तव्य पार पाडा, निर्भीडपणे मतदान करा आणि इतरांनाही मतदान करण्यासाठी सांगा, असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय.
नाही, चौथ्यांदा नाही, मी तर सातव्यांदा केलं, परंतु माझी उमेदवारी चौथ्यांदा आहे. पहिले विधान परिषदमध्ये विशेषतः मतदान हे लोकशाहीचा पवित्र कर्तव्य आहे आणि आपला हक्क बजावणे, कर्तव्य पार पाडणे, निर्भीडपणे मतदान करणे, इतरांनाही मतदान करण्याचा सांगणे ही आपल्या देशाची आणि विशेषतः जी घटनेने आपल्याला प्रत्येक 5 वर्षाला मतदानाचा अनमोल अधिकार दिला, त्या अधिकाराचा सदुपयोग करणे.
येथील जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालयातील मतदान केंद्रात आज सकाळी आपला मतदानाचा हक्क सपत्नीक बजावलाय आणि मतदारांना मतदानाचं आवाहनही केलंय. पोलीस आयुक्त सर यांच्याकडून शहरातील मतदान केंद्र ठिकाणी भेट देऊन बंदोबस्ताचा आढावा घेतला, तसंच बंदोबस्तासंदर्भात मार्गदर्शन केलंय.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत आज 20 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालयाच्या या मतदान केंद्रामध्ये मी सपत्नीक मतदान केलेलं आहे. माझ्या मतदानाचा हक्क बजावून मी माझं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे.
माझी जिल्ह्यातील तमाम मतदार नागरिक बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की आपण सुद्धा आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि आपली लोकशाही समृद्ध आणि बळकट करावी. आज सर्व कामे बाजूला ठेवायचं, प्रथम काम हे मतदान करायचं आहे. तेव्हा मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
आज मतदानाचा दिवस आहे. मी जे काही सर्व बूथवर पाहतोय तर अत्यंत उत्साहात लोक स्वतःहून बाहेर निघलेले आहेत. ज्यांच्याकडून अपेक्षा आहे ते तर आलेच आहे, परंतु असे अनेक विद्यार्थी आहेत जे परगावून या ठिकाणी आले, ते मतदानामध्ये सहभाग घेत आहेत. मतदानाचं महत्त्व सर्व जनतेला माहिती आहे, त्यामुळं आजचा हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. महायुतीचं सरकार येण्यासाठी प्रत्येकजण आपला मतदान इथं नोंदवतोय आणि माझ्या विरोधात जे काही उबाठाचे उमेदवार आहेत त्यांची ही जी शेवटची धडपड आहे ती मला वाटतं 23 तारखेला संपणार आहे. म्हणून मतदारांना सुद्धा आव्हान राहणार आहे की आपण या आणि उत्साहात मतदान करा. आपल्या मतदानाचा टक्का ज्या दिवशी वाढेल त्या दिवशी इतर शक्ती तुमच्याकडं का वाकड्या नजरेने पाहणार सुद्धा नाही, म्हणून मतदान अवश्य करा.